जय महाराष्ट्र पब्लिक, जय शिवराय. मी प्राची तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग थोडा वेगळा होणार आहे ॲब्सल्युटली, कारण की मी कोकणातली आहे आणि कोकणामध्ये आता मी जसं तुम्हाला मागचे भरपूर तुम्ही असे ब्लॉग बघितले असेल जिथे तुम्हाला राखण वगैरे जी आहे ती दिसली असेल आणि आमचं गाव तुर्भे वगैरे पूजा वगैरे सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत मी पोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. आणि आजही मी तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर करते, ते म्हणजे आमच्या खोऱ्यातील तुर्भे गावातील खोऱ्यातील पूजा. खोरा म्हणजे एक घनदाट असं जंगल असतं आणि त्याच्यामध्ये लोक पहिली शेती वगैरे करायची, लोकांचे पहिले वाडे वगैरे होते, पण आत्ता तसं काही नाही आहे जास्त, थोडेफारच वाडे राहिलेले आहेत, थोडेफार लोकांकडेच आता गाई म्हशी वगैरे राहिलेले आहेत. काही वर्षांपूर्वी ही जी पूजा आहे खोऱ्यामधली जंगलातली जी पूजा असते ती बंद करण्यात आलेली होती, पण ह्या वर्षीपासून ती पुन्हा सुरू केली गेली आणि खरंच खूप छान वाटतंय हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करावा आणि म्हणूनच मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करते आहे. ऑब्व्हियसली मी गावाला आत्ता नाही आहे, पण व्हिडिओ माझ्यापर्यंत पोचला आणि म्हणून मी ह्या सगळ्या एडिट करून तुमच्यापर्यंत पोचवते आहे. म्हणजे तुम्हालाही त्या गोष्टी एक्सपिरियन्स होतील, तुम्हालाही कळतील आणि जे लोक नव्हते त्यांनाही ह्या गोष्टी कळतील आणि तेही बघतील आणि हा ब्लॉग एन्जॉय करतील अशी मला पुरेपूर खात्री आहे. ब्लॉग कसे वाटतात हे मला प्लीज कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगत जा आणि चॅनलला खूप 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 सबस्क्राईब करा, खूप व्हिडिओ शेअर करा, तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि असं सपोर्ट करत राहा. सो स्टे ट्यून आणि हा ब्लॉग पूर्ण पहा.
तर इथे सुरू होतो आपला प्रवास खोऱ्यात जाण्यासाठी. फार काय मोठा असा प्रवास नाही आहे, पण सामान भरपूर होतं, त्यामुळे ट्रॅक्टर नेला होता, कारण की पूजा म्हणजे जेवण वगैरे आलं इतक्या लोकांचं, भांडी वगैरे आली आणि ते इतक्या लांब असं डोक्यावरती नेणं शक्य नव्हतं, त्यामुळे मग ट्रॅक्टर नेला गेला. पाईप वगैरे जे आहे ते नेले गेले, कारण की वरती पाण्याची सोय जी आहे ती विहिरीतून करता येईल त्यासाठी. आणि खोरा म्हणजे काय, तर खोरा म्हणजे एक घनदाट असं जंगल असतं जिथे पहिले लोक वाडा वगैरे बांधायचे, त्याच्यामध्ये म्हशी गुरं वगैरे राहायची आणि शेतीसुद्धा व्हायची, तर त्याला आमच्याकडे खोरा असं म्हणतात. आता खोऱ्यामध्ये महापूजा, तर जंगलामध्ये पूजा. आता पूजा का घालतात, तर पशुपक्षी जे आहेत ते पहिले तिथे राहायचे, शेती वगैरे लोकं करायची आणि तेव्हा प्राणी वगैरे असायचे. आणि कोकणात असं एक प्रथा आहे देवाला साकडं घालायचं की सगळं व्यवस्थित होऊ दे, शेती चांगली होऊ दे, पशु जे आहेत त्यांच्या वाड्यामध्ये त्यांची व्यवस्थित देखरेख करण्यासाठी किंवा माणसांच्या हितासाठी जी आहे ती पूजा करायचे लोक, देवाला एक साकडं घालायचे. आणि ही प्रथा जी आहे ती खूप वर्षामध्येच बंद होती, पण ह्या वर्षीपासून पुन्हा चालू गेली. ज्यांचे ज्यांचे वाडे आहेत त्यांनी पुन्हा पूजा करूया असं ठरवलं आणि ह्या वर्षीपासून चालू केली.
आता सगळे जे आहेत ते ट्रॅक्टरवर चाललेत. सामान भरपूर होतं त्यामुळे ट्रॅक्टर नेला आणि ज्यांचे वाडे आहेत त्यांनी सर्वांनी ही पूजा घातली मिळून. आणि खूप छान असं वातावरण पाहायला भेटतंय आपल्याकडे. सर्वीकडे हिरवे हिरवे झाडं, मोठी मोठी सागाची वगैरे झाडं आहेत, आंब्यांची झाडं आहेत, आमराई आहे. आणि पहिले लोक इथे फार शेती करायचे, त्यामुळे फाटी नेण्यासाठी वगैरे यायचे. आणि इथे आहे गँग जी चालली आहे ट्रॅक्टरवर बसून पूजेसाठी. वरती खोऱ्यात पोचल्यानंतर जी आहे ती आहे एक विहीर आणि त्याच्यामध्ये पाणी आहे अजूनही स्ट्रेंज. आणि ह्या पाण्यातून म्हणजे ह्या पाण्याची सोय जी आहे ती ह्या विहिरीतून केली गेली आणि त्यासाठी जे पाईप वगैरे आहेत ते तुम्हाला दिसले मगाशी. सो ह्या विहिरीचंच पाणी जे आहे ते वापरलं गेलं आणि इतक्यावरती पाणी असं हांड्यामध्ये भरून नेणं शक्य नाही आहे, त्यामुळे हेच पाणी वापरलं. आणि जर ते दिसत जरी असं हिरवं हिरवं असलं तरी सुंदर पाणी आहे, कारण की ते गावचं पाणी आहे. आणि इथून पुढे मी जास्त व्हॉइस ओव्हर टाकत नाही आहे, कारण की जो ओरिजिनल साऊंड आहे, जो ओरिजिनल ऑडिओ आहे सगळ्या व्हिडिओंचा, तो तुम्ही ऐका आणि जे काय चिटचॅट लोकांमध्ये झालेली आहे ते सगळे ऐका आणि हा व्लॉग एन्जॉय करा आणि स्टे ट्यून, हा व्लॉग पूर्ण बघा.
अरे तुझा जे म्हणा. हॅलो. अबे, आज जर पंप चालू नाही झाला ना तर समजायचा ह्यान काय तो घोटाळा केलाय.
पेटवायला पाहिजे.
हो, आम्हाला नाही समजत काय.
त्या पायपावर नाही ह्याच्यावर इकडे. बुवा चला या. ते नारळ काढा ना दादा नो.
नारळ दे चंद्रा.
ए चंद्रा.
अरे नारळ घे.
हो महाराज.
दिलाय तो पांड्या म्हणून तो नारळ दिले, आम्हाला पांढऱ्या दिलाय. मग द्या, द्या, द्या आता हात नारळ द्या. थांब नारळ थांब.
भरपूर दुकान आहे तिकडे.
भाऊ ये पहिले ते, ये. माणसाला ये. अरे नारळ थांब.
हा, भरपूर दुकान आहेत.
ओ नारायणदा. अबे चल, तू घे. घे, चल.
उद्या येतोय.
चल, ते आवडते सोडते.
आणि खोऱ्यामध्ये गणपती बाप्पाचं एक छोटंसं मंदिरसुद्धा आहे. सो इथे पहिली देवाची पूजा अर्चना होईल आणि त्यानंतर मग बाकीच्या गोष्टी पूर्ण होतील.
अगदी पहिले घालायचेत आणि काही कारणास्तव ती बंद होती आणि खरोखर ही बालगोपाल हा चालू करतोय, तर त्यांची काय इडापिडा असेल ती सर्वांची दूर करावीस आणि पाठीशी उभं राहावं. जे आले त्यांच्या पाठीशी पण उभे राहा आणि जे नाही आले त्यांना पुढच्या वर्षी अगदी सर्वांना अगदी झाडून आणा आणि ही सत्यनारायणची पूजा अगदी खरोखरच वर्षानुवर्ष चालू राहू द्या आणि सर्वांच्या पाठीशी उभं राहा. काही चूक झाली असली बालगोपालाचे तर क्षमा करावीस आणि सर्वांच्या नोकरी धंद्यामध्ये सर्वांमध्ये अगदी यश द्यावंस बाप्पा आणि खरोखरच ही पूजा घातली ही मान्य करून घ्यावी. हा नारळ देतो, हा मान्य करून घ्या. रघुनाथ कलंदाचे
चांग भलं.
पूजा घालते आणि खरोखरच अगदी बालगोपाल चरणाशी आलेला आहे. जरी काय आमच्याकडनं चूक झाली असली तर ती क्षमा करावीस आणि हा तुला नारळ देतोय, हा मान्य करून घ्या. काही चूक झाली असली तर ती क्षमा करावीस बाप्पा आणि खरोखरच सर्वांना अगदी गुन्हे लाभू द्या आणि प्रत्येक वर्षाला ही पूजा खरोखर अशी चालू राहिली पाहिजे अशी इच्छा आहे, ती इच्छा सर्वांची पूर्ण करावी. अरे तसंच ठेवा. पूजा घालतोय आणि तुला खरोखरच ही अर्पण केलेली आहे. हा नारळ देतोय, हा मान्य करून घ्या. बाल गोपाल तुझ्या पायाजवळ आलेले आहेत आणि जर काही चूक झाली असली तर त्यांना क्षमा करावी. पुढच्या वर्षी अगदी सर्वांना आनंदात अगदी आनंद बाप्पा आणि सर्वांच्या नोकरी धंद्यामध्ये सर्वांमध्ये यश द्यावं बाप्पा आणि खरोखर ही पूजा घालते. भले काही जरी आमच्याकडनं चूक झाली असली किंवा काही झालं असलं तर ती क्षमा करावीस आणि पूजा घालते मान्य करून घ्या. हा नारळ देतो, हा मान्य करून घ्या. बालवाल्याचे
चांग भलं.
चला इथलं जे इथंच पुढं वर खाली कशाला? अरे इथंच उभा राहा. इथंच वर कशाला जायला पाहिजे?
जाळीतल्या बोला
तिथंच ठेव, ठेव तसं. या इथं या देखून घ्या.
त्याच्याकडे पुरा करायचा की झाला मोकला.
जागावाल्या पाहिजे. इथंच इथंच द्या.
मान्य करून घ्या. काही चूक झाली असली तर खरोखरच क्षमा करावी बाप्पा आणि सर्वांच्या पाठीशी उभं राहावं आणि अगदी खरोखर सर्वांचा आनंदी आनंद करावा बाप्पा. कालकायचे चांग.
थोडासा तुकडा असला तरी चालेल.
देवाचं गाराणं गाऊन झाल्यानंतर छान अशी आरती झाली आणि त्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर सर्व मस्त वनभोजन करत सत्यनारायणचा प्रसाद खात बसले होते आणि खूप छान वाटलं. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना ही व्हिडिओ शेअर करता आली त्यासाठी. आणि कसा वाटला हा ब्लॉग मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुर्भे गावातील खोऱ्यातील सत्यनारायणची महापूजा.
तर असा होता हा ब्लॉग. कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये प्लीज सांगा आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.